श्री गुरुदेवदत्त पंढरपूर कसे तयार झाले पंढरपूर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र आहे या भारतभूमीवरील पंढरपूर म्हणजेच पृथ्वीवरील वैकुंठ भारतामध्ये असणाऱ्या सर्व साधू संतांचे ते माहेर घर या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले भगवान श्रीकृष्णांना विठ्ठल विठोबा या नावाने देखील ओळखतात अनेक पुराणामध्ये हे पंढरपूर नगर कसे निर्माण झाले याविषयी अनेक अनेक कथा सांगितल्या जातात एकदा काय झालं भगवान शंकर आणि माता पार्वती देवी हे आपल्या विमानातून जात होते त्यावेळी पार्वती देवी तहान लागली भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते फिरता फिरता ते एक वनात आले त्या वनाचे नाव होते दिंडीवर खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळालं नाही म्हणून भगवान महादेवानी आपल्या त्रिशूळाने तेथे जमिनीस एक भोग पाडले त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले ते पाणी पार्वती देवी प्याल्या आणि आनंदित झाल्या पुढे या ठिकाणाला थिक, नाव मिळाले लोहदंड क्षेत्र गौतम नावाचे एक ऋषी होते त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्या देवी होते ती दिसायला खूप सुंदर होती तसेच पतिव्रता देखील होती एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्याने पाहिलेले पा पाहिले त्याला अहिल्यादेवी खूप आवडली त्यामुळे एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तेथे आला आणि त्याने अहिल्यादेवींना पळवून नेण्याचा प्रयत्न केला तेवढ्यात तेथे गौतम ऋषी आले त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला तुझ्या अंगाला हजार भ भगे पडतील या शापाने इंद्राच्या शरीरावर हजारो भगे पडले इंद्र खूप घाबरला आणि नंतर तो भगवान विष्णूंना शरण गेला तेव्हा भगवान विष्णूने त्याला एक लोहदंड दिला व त्यात सांगितले ही पृथ्वीवर जा तीर्थात हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थ स्नान कर म्हणजे तुझे शरीर होते तसे होईल इंद्राने भगवान विष्णूकडून तो लोहदंड हो घेतला आणि तो पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाला प्रत्येक तीर्थाजवळ जाऊन तो लोहदंड हो पाण्यात टाकून बघत असे परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे तसेच फिरत फिरत इंद्र भगवान शंकराने तयार केलेल्या दिंडीत दिंडी दिंडीरवनातील लोहदंड तीर्थजवळ आला त्या तीर्थातील पाण्यात त्याने तो लोह लोहदंड टाकला परंतु त्यात परून तेथील पाण्यात लोहदंड तरुण आला इंद्राला खूप आनंद झाला तेथील पाण्यामध्ये इंद्राने स्नान केले तेव्हा त्या त्याचे शरीर पुन्हा चांगले झाले स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णूजवळ आला आणि त्याने या लोहदंड तीर्थाचे महती विष्णूंना सांगितली तेव्हा ते म्हणाले आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंड तीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील पुढे पुष्कळ दिवसांनी ह्या लोहदंड तीर्थाला पंढरपूर असे नाव पडले त्रिपुरा सुराला ठार मारून भगवान शंकर भीमाशंकर पार्वती विसावा घेत बसले होते भगवान शंकराच्या गामाचे दोन थेंब तेथील पर्वतावर पडले त्यातून एक पवित्र नदी उगम पावली तिचे नाव भीमा नदी हे भीमा नदी वाहत वाहत पंढरपूरच्या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोर सारखा आहे म्हणून तिला त्या ठिकाणी चंद्रभागा असे म्हणतात या चंद्रभागेचे तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाच्या रूपाने कायमचे राहायला आले आणि या चंद्रभागेच्या तीरावरती पंढरपूर हे आनंदित आनंद काळासाठी प्रसिद्ध झाले श्री गुरुदेव दत्त